युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत बारा गड किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. विजयदुर्ग जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर होताच आज जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी विजयदुर्ग किल्ल्यावर भेट दिली. ढोल ताशांच्या गजरात त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले, तर शिवप्रेमींनी शिवगर्जना देत आपला आनंद उत्सव साजरा केला. लाईव्ह मराठी न्यूजसाठी देवगडहून स्वप्नील लोके.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.